बातमी आहे आळंदी पालखी प्रस्थानावेळी पोलीस आणि वारकरी यांच्यात झालेल्या झटापटीची. संतश्रेष्ठ संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचे रविवार दिनांक अकरा जून रोजी प्रस्थान होत असताना पोलीस आणि वारकऱ्यांमध्ये झटापट झाली. नेमके काय घडले पहा.
व मारुती कांबळे यांनी आळंदी पोलीस ठाणे येथे येऊन त्यांचे नातेवाईक नारायण सावके यांना संपर्क साधावा.
पोलीस आणि वारकरी यांच्यात झालेल्या झटापटीनंतर विरोधी पक्षांनी सरकारला धारेवर धरत जाब विचारला. यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खुलासा करत वारकऱ्यांना मारहाण झाली नाही असे स्पष्टीकरण दिलंय. पाहुयात.
भाऊ, आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी प्रस्थान होताना अ, लाठीचार्ज झाल्यानं काय नेमका प्रकार घडलाय, काय झालंय?
पहिली गोष्ट तर लाठीचार्ज झालेला नाही, मात्र तिथे थोडी बाचाबाची किंवा झटापट झाली आहे. त्या संदर्भातली खरी वस्तुस्थिती अशी आहे की मागील वर्षी त्या ठिकाणी स्टॅम्पीड सारखी स्थिती झाली आणि चेंगराचेंगरी झाल्यामुळे महिला देखील जखमी झाल्या होत्या आणि म्हणून यावर्षी त्या संदर्भातली एक बैठक झाली होती. या बैठकीमध्ये प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज, त्यानंतर चॅरिटी कमिशनर, तिथले ट्रस्टी ढगे पाटीलजी आणि मानाच्या ज्या दिंड्या आहेत त्याचे प्रमुख अशा प्रकारची बैठक झाली आणि अशा प्रकारचं चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून काय करायचं असा त्याच्यात चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये सर्वानुमते मान्य करण्यात आलं होतं की पंच्याहत्तर पासेस हे त्या ठिकाणी मानाच्या ज्या दिंड्या आहेत त्यांना पहिल्यांदा उपलब्ध करून द्यावे आणि त्यांना त्या ठिकाणी आत सोडावं, जेणेकरून मागच्या वर्षीसारखी चेंगराचेंगरी होणार नाही. आणि त्याप्रमाणे जे काही मानाच्या दिंड्यांचे लोक हे सगळे आत गेले होते, मात्र त्या ठिकाणी काही वारकरी होते, काही तरुण होते, त्यांचा आग्रह होता की आम्हाला देखील आत सोडलं पाहिजे आणि हा जो काही निर्णय आहे तो आम्हाला मान्य नाही. आणि चारशे पाचशे तरुण वारकऱ्यांनी त्या ठिकाणी बॅरिकेड तोडून आत घुसण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्यांना थांबवण्याचा प्रयत्न झाला. मुळातच याच्यामध्ये काही पोलिसांना देखील थोडं लागलं आहे आणि मात्र तिथे आपण जर व्हिडिओ जरी बघितले तरी कुठेही लाठीचार्ज झाला नाही, त्यांना थांबवण्याचाच प्रयत्न केला. नंतर सगळी परिस्थिती शांत झाली आहे, त्या ठिकाणी चर्चा देखील चाललेली आहे. मुळातच स्टॅम्पीड होऊ नये म्हणून हा निर्णय झालेला होता, पोलिसांनी कुठलाही नवा निर्णय त्या ठिकाणी केला नाहीये. तथापि या संपूर्ण घटनेकडे आम्ही गांभीर्याने बघतो आहोत, कारण आता या दिंड्यांची सगळी सुरुवात या ठिकाणी झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कुठेही मला असं वाटतं की चुकीची घटना घटू नये अशा प्रकारची आपली अपेक्षा आहे. त्याचवेळी मी एक गोष्ट अजून सगळ्या माध्यमांनाही विनंती करतो, काही माध्यमांनी अतिशय संयमानं घडलेली घटना ही योग्य प्रकारे दाखवली, काहींनी मोठा लाठीचार्ज झाला वगैरे असं चित्र तयार केलं. असं चित्र तयार करणं योग्य नाही, असं झालेलंही नाहीये. विनाकारण जनतेच्या भावना भडकतील अशा प्रकारचं काम कोणी करू नये. आणि विशेषतः काही राजकीय पक्षांना देखील माझं आवाहन आहे की आपल्याला लोकांची आणि वारकऱ्यांची सुरक्षा महत्त्वाची आहे, त्यामुळे कृपया या बाबतीत तरी कोणी राजकारण करू नये. आता पोलिसांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, बसून मार्ग काढण्याचं काढण्यात येतो आहे. पुन्हा एकदा कशा प्रकारे सगळ्यांची एंट्री होईल या संदर्भातली चर्चा त्या ठिकाणी चाललेली आहे. मात्र पुन्हा सांगतो की हा निर्णय सर्वानुमते झालेला निर्णय होता, त्यामुळे तशा प्रकारे पोलिसांनी ज्या लोकांना पासेस दिले होते त्यांना आत सोडलेला आहे.
हो, विरोधक आरोप करतायत, प्रत्यारोप करतायत, कुठे राजकारण होत आहे का, भांडवल केलं जात आहे का विषयाचं?
आता मागच्या वर्षी त्या ठिकाणी आमचं सरकार नव्हतं, स्टॅम्पीड झालं, आम्ही त्याचं भांडवल नाही केलं. उलट मागच्या वर्षीपासून शिकलो आणि यावर्षी काय नीट करता येईल हा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय. त्यामुळे मला असं वाटतं की अशा बाबतीत जर विरोधक हे या ठिकाणी राजकारण करत असतील तर मला त्यांच्या बुद्धीची कीव येते.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मारहाण झाली नसल्याचा खुलासा केला असला तरी मारहाण झालेल्या एका वारकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. नेमके काय घडले, काय म्हणणे आहे वारकऱ्यांचे?
मी विशाल रावसाहेब पाटील, जळगाव जिल्ह्यातून, भडगाव तालुका, कोजरडे या गावातून एक छोटासा वारकरी, म्हणजे छोटासा शिक्षण घेणारा वारकरी बोलतोय. आम्ही लोकमानस संस्थेचे विद्यार्थी आहेत, आमची संस्थेचे विद्यार्थी आम्ही. आणि आमचं कारण एवढंच, आम्हाला प्रस्थानला सोडा. आम्ही कोणाला काही न बोलता, कोणाला शिवीगाळ न करता आणि कोणाला न हात उचलता यांनी आम्हाला हे प्रतिवर्षी सोडत असतात. यांचं अचानक ठरलंय ते हे सोडायचं आणि यांनी आम्हाला मारलंय कशामुळे? फक्त हे प्रस्थानला न सोडावं.
हे बघ, flood लागले त्यांना.
यांनी मारले कशामुळं? आणि आम्ही चार विद्यार्थी होतो आणि वीस पोलीस लोक होते, वीस शासन अधिकारी पोलीस लोक होते.
चार जण
यांनी आम्हाला मारले आणि आणि ते पण यांनी लोकांतात नाही मारले आम्हाला, ते एकांतात घेऊन गेले. म्हणजे एका जणाच्या घरात घेऊन यांनी आम्हाला लोकांनी मारले. बस आम्हाला कारण एवढंच आहे, यांनी आज आमच्यावर हात उचलला, यांनी भविष्यात आम वारकऱ्यावर हे आम्ही जर न काही न काही बोललो ते भविष्यात अजून इथून पुढचे काही वारकरी त्यांच्यावर सुद्धा हात उचलू शकतात. फक्त बस एवढीच विनंती आहे आम्हाला, फक्त एवढीच विनंती आहे, यांनी आम्हाला हात का उचलला आणि हात उचलून मारायचं कारण काय एवढं आम्हाला पाहिजे होतं.
तुमचे दिंडी क्रमांक कुठले असतील किंवा काय?